बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक दोन निजामपूर विभागाच्या विद्यमाने तसेच बौद्धजन पंचायत समिती माणगाव तालुका कमिटीच्या आदेशानुसार सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी निजामपूर येथील आम्रपाली बुद्धविहार येथे वर्षावास कार्यक्रम विद्यमान शाखेचे अध्यक्ष रवींद्र गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस स्थानिक मंडळाचे अध्यक्ष बाळाराम सावंत यांच्या शुभहस्ते तथागत गौतम बुद्धांच्या चरणी पुष्प अर्पण करण्यात आले. तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या शुभहस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तालुका सरचिटणीस आर डी साळवी आणि सहचिटणीस रणजित मोहिते यांच्या हस्ते रमाई यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करण्यात आले. तसेच आम्रपाली महिला मंडळातर्फे माता रमाईच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच तालुका सल्लागार ॲडव्होकेट नरेश जाधव आणि ज्येष्ठ समाजसेवक महेंद्र गायकवाड यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच माजी तालुका सरचिटणीस पराग जाधव आणि शाखा क्रमांक सहाचे अध्यक्ष निलेश साळवी यांच्या हस्ते उदबत्ती प्रज्वलित करण्यात आली. त्यानंतर सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. सदर कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांचे शाखा क्रमांक दोनच्या वतीने सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. त्यागमूर्ती माता रमाई या महत्त्वाच्या विषयावर प्रवचनकार निलेश साळवी गुरुजी यांनी रमाई मातेने प्रत्येक संकटात, दुःखात, गरिबीच्या परिस्थितीत क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून कशा प्रकारे साथ दिली याचं उदाहरण स्पष्ट करून माता रमाईंचं जीवनपट कथित केला. रमाई मातेचा त्याग, तिची करुणा, माया आपल्यासाठी आदर्श ठरली आहे. समाजातील प्रत्येक स्त्रीने या महान मातेची प्रेरणा घेऊन जीवन उज्ज्वल करून आपले कर्तव्य केले पाहिजे, असे महत्त्वपूर्ण उपदेश करून प्रवचनकार निलेश साळवी यांनी विशेष प्रबोधन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बौद्धाचार्य दीपक शिर्के यांनी केले होते. सदर वर्षावास कार्यक्रमाला शाखा क्रमांक तीनचे अध्यक्ष सुनील उभारे, तालुका प्रसिद्धी प्रमुख उत्तम तांबे, उपाध्यक्ष प्रशांत यादव, उपसचिव अर्जुन पवार, माजी सेक्रेटरी तुकाराम पवार, सिद्धी सावंत, प्रगती पवार यासह उपासिका आणि उपासक बहुसंख्येने उपस्थित होते.
दाभोळजवळील हे वणंद हे छोटंसं गाव आणि या छोट्याशा गावामध्ये जे बौद्धवाडी आहे, या बौद्धवाडीमध्ये माता रमाईचा सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव ला जन्म झाला. या वाडीतील विकू धोत्रे हे रमाईचे वडील आणि आई रुक्मिणीबाई धोत्रे यांच्या पोटी ज्यावेळी रमाबाईचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव ला झाला, अतिशय गरीब कुटुंब. पूर्वीची जर परिस्थिती आपण पाहिली तर फार बेताची अशी परिस्थिती, पण अशा परिस्थितीमध्ये या गरीब कुटुंबामध्ये रमाईचा जन्म झाला. रमाईचे वडील हे दाभोळजवळ जे बंदर होतं, या बंदराजवळ मध्ये जे मच्छीमाराचा व्यवसाय चालायचा, ह्या मच्छीच्या व्यवसायाच्या ज्या माशांच्या ज्या पाट्या पाट्या असतात, त्या पाट्या उचलण्याचं काम आणि त्या पोहोचवण्याचं काम हे माता रमाईचे वडील हे अतिशय कष्टाने करत होते. आणि मग हे करत असताना आज आपण जर पाहिलं तर ते ओझ्याचं काम होतं आणि ओझ्याच्या कामामध्ये त्यांना भिकू म्हात्रे रमाईचे वडील यांना छातीचा त्रास होऊ लागला, छातीत दुखण्याचा त्रास होऊ लागला. आणि हे होत असतानाच अचानक लहान वयामध्ये, रमाईचं वय फार मोठं ना, चार ते पाच सहा वर्षाचं असं वय होतं, आणि त्या वयामध्ये आई रुक्मिणीबाई हिचा मृत्यू झाला. लहान वयामध्ये हा फार मोठा आघात या रमाईबाई रमाईवरती झाला. आणि हो हे होत असत नसतानाच ते जे जीवन होते, कष्टप्रद जीवन जगत असतानाच वडील भिकू धोत्रे यांचा सुद्धा मृत्यू झाला. आणि मग
जिल्हा संपादक उत्तम तांबे.